नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आज गणरायाचे आगमन झालेले आहे. मित्रांनो आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आम्ही म्हणजे आम्ही नाही म्हणजे हे सगळे बारके चिल्लर गँग आहे, सगळे बच्चे कंपनी. तर ह्यांचं चाललंय गणपती बसवायचं. तर चला आम्ही बी त्याच्यामध्ये सामील झालोय आणि आता आम्ही चाललोय गणपती आणण्यासाठी. तर बघू शकता कसं वाटतंय आज गणपती बसणार आहे तर
खूप आनंद झालेला आहे.
लय आनंद झालाय का? बरं चला आता आपण आता गणपती बघू. समीक्षा तुझं काय म्हणणे आहे?
खूप छान वाटतंय.
छान वाटतंय का?
हो.
बर बर चला मग आता गणपती बघू कस काय चा म्हणजे मूर्ती चांगली भेटते का नाही, मूर्ती गणपती चांगला भेटतोय का नाही. तर चला बघू.
कसली जरी मूर्ती भेटली ना तर ती चांगलीच असते.
बर बर चालतंय मग चला गणपती बघू. आता गणपती खरेदी करू आणि डेकोरेशन म्हणजे गणपती बसवू. तर चला पुढं व्हिडिओ बघत राहा.
पाय दुखायला माझं.
तर मित्रांनो बघू शकता आपण एक गणपती चॉईस केलेला आहे. बघू शकता हा गणपती आहे, एक नंबर आहे आणि गणपतीचं पूर्ण स्टॉल आहे.
नाही इथंच बांधते ती. का नवीन घ्यायचंय?
तर हा गणपती आपण चॉईस केलेला आहे. तर चला आता याला पॅक करू आणि आपण त्याला त्याची स्थापना करू. तर सगळे बच्चे कंपनी आहे बघा. ए घेतला का गणपती? अरे थांब जरा,
ही गणपतीला इथं तोंड बांधते ते.
काय करणार आहे तुम्ही? हे जे हे आहे ना रुमाल आहे ना, तुमच्याकडे मिळेल का? भेटेल. कितीला आहे ते? हा का? ए जा रे रुमाल घेऊन ये जा.
शिल्लक घ्यायचं काय?
अरे ते जुना आहे, नको दुसरा.
कुठला घेतला?
हा काय करायचं तुम्हाला आता?
हे असं. अहो ते
जा रे त्यांना मदत करू लाग,
राहू दे, जाऊच तर.
मदत करू लाग.
नको ते. हो. ते नको.
अरे ते धूळ बसते.
फोटो काढता नाही नको बाई.
फोटो काय तो थांबा जरा, फोटो काढायचे. ओ मॅडम अहो फोटो काढायचे दोन मिनिटं थांबा, ते पॉलिथिन काढा.
तुम्हीच का?
हा आता हे बघा, हे फोटो काढतात मित्रांनो. काढा.
हे बांधायचंय का?
ए पाडू नको दाद्या, पुढं सरकव की जरा. ए
नीट धर की.
अरे सरळ धर सरळ, तू हातबीत मोडशील का? हातबीत मोडची ना, हात हात जर मोडला की संपला विषय मग.
हा तेच ना, कसं न्यायचा?
तुम्ही धरायचा तुम्ही दोघींनी,
मला पण काढायचं.
तुला झेपल का? नीट नीट हाताला फक्त हाताला धक्काच लावू नका.
मी करू काय शॉर्ट व्हिडिओ टाक.
ते आपल्याला नाही ते असलं काढायचं. ए हाताला हाताला धक्का लावची ना.
कुठं नाही दाखव.
लय वेट आहे का
हा लय सोडा सोडा.
तुमची? दैनाच होणार आहे बघा गाडी घ्यायला.
हा चला.
चला ओके, सगळे थांबा आता.
हे धरा असं गणपती घ्यायला.
दादा थांब की तू, दे इकडे. तर फायनली आपण गणपती इकडं, तर फायनली मित्रांनो आपण गणपती हे केलेला आहे, चॉईस केलेला आहे, बघू शकता. ओके तर चला आता गणपतीची स्थापना करू आपण. चला हे ठेवा. ए हात बघ. ए बस झालं, दे ते दादाकडे दे आता. बरं दे दे दे, लय वेट या.
हा फोटो काढ ए हात.
हे ते घाला आणि हे धर.
आणि नको ना. ए, घाण बस.
नाही ते घालावं लागतं.
ए, थांबा, ठेवू नको व्हिडिओ.
करायचं.
हा,
दीदी, व्हिडिओ करा.
ब्लॉग काढतोय मी. हा, थांबा जरा. हा.
आद्या, आद्या.
थांब की त्याला फोटो काढ. चला की आता का ते फोटो तर काढ की तिला. फोटो काढायचा का? हे आहे.
गणपती बाप्पा मोरया.
दादा गणपती.
ए, बसलं का?
सोड तुमच्याकडे थोडं.
दादा, इकडे घे थोडं.
नाही जरा इकडे जास्त आहे.
हे दादा चिरका बसला. दादा, तुझ्याकडे घे, नीट नाही
बसलाय की बरोबर.
फिरवा असं इकडे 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 फिरवा असं दाद्या.
बसला.
दाद्याकडे, दाद्याकडे.
मी थोडं कुठून आणला उचलून
ए, हे माग लावायचं.
काढू का? नाही, आता नाही काढायचं.
अजून एक लागल. धर, धर, एकच आहे, अजून एक लागल.
तोंड उकलली होती सगळी. अरे दोरीने बांध त्याला, दोरीने मग पिनाने टोचवते.
लगा लयच पॅक केला आता कसं जायचं?
गणपती स्थापना झाली. हा, गणपती स्थापना झाली.
हे अजून एक पिन आणा की.
तो कवा काढायचा रुमाल?
छोट्याला माहिती असेल.
काय करते?
छोट्या, पिन दे ना. पिना पिना दे ना.
काय मामी सकाळपासून
काय लका नो, एक पिन आहे काय?
आज आम्ही
व्हिडिओ काढायला लागला काय? ते माग बसवायलाच लागन रे.
असं.
ए, दुखतंय की.
ए दादा, नीट कर जरा.
बंड्या काय करायला लागला?
अरे बांध त्याला ए.
तिथं बांधू शकतो दादा.
धर, चितळे हाय, धर. घे. पण माग पिन लाव.
बाजूला हो गणपतीपासून.
ते.
करंट लागे ना.